नमस्कार मंडळी, Priya's kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एकदम गाड्यासारखे मन्चुरिअन घरच्या घरी बनवणार आहोत आणि तेही एकदम स्वस्तात मस्त, कारण कोबी तर खूप स्वस्त झालेले आहेत. तर चला या ठिकाणी मी एक कोबी अशा पद्धतीने किसून घेतला आणि जाड किसणीने कोबी किसायचा, बारीक किसणीने किसायचा नाही, नाहीतर तो जास्त तेल पिल आणि एकदम जास्त जाड पण ठेवायचा नाही. मीडियम कोबी आपल्याला किसून घ्यायचा. त्यात थोडंसं मीठ टाकायचं, पाव चमचा काळी मिरी पावडर टाकायची, 1 चमचा सोया सॉस टाकायचा आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची. थोडासा मार्केटसारखा रंग येण्यासाठी फूड कलर टाकलाय, ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं टाका, नाही टाकला तरी चालेल. आता अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर आणि अर्धी वाटी इथं मैदा घेतला. आता प्रमाण असं ठरवा की 5 वाट्या जर कोबी असेल तर त्याच्यासाठी 1 वाटी मैदा आणि 1 वाटी कॉर्नफ्लोअर, आणि तुम्हाला जर गरज वाटली तर तुम्ही आणखी त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता हे बघा, पाणी न घालता अशा पद्धतीने त्याचं बॅटर मी बनवून घेतलं, कारण कोबीला मिठामुळं पाणी सुटतं. आता लगेचच आपल्याला मन्चुरिअन बनवायसाठी घ्यायचे. कढईमध्ये तेल ठेवलं. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्याचे गोल गोल गोळे बनवून पण तळू शकता, पण मी अशा पद्धतीने मन्चुरिअन डायरेक्ट तेलात सोडले. तर आता मन्चुरिअन आपले तळून तयार आहे. या ठिकाणी मी फक्त 2 प्लेटसाठी बनवलं होतं, तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही याची क्वांटिटी डबल करा. आता मन्चुरिअन बनवून तयार आहे, आपण त्याचं चटणी बनवून घेऊया. आता 2 चमचे मी तर टोमॅटो केचप घेतला, 1 चमचा घेतलं रेड चिली सॉस, 1 चमचा व्हिनेगर आणि 1 चमचा सोया सॉस. तुम्हाला जर इथं जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही ग्रीन चिली सॉस पण घेऊ शकता, तो 1 चमचा. आता 1 चमचा कॉर्नफ्लोअरमध्ये थोडंसं पाणी टाकून त्याच्या अशा पद्धतीने एक स्लरी बनवून घेतली. आता गॅसवरती ना एक कढई गरम होण्यासाठी ठेवू, त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालू आणि लगेचच त्याच्यामध्ये अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेल्या 5-6 लसणाच्या पाकळ्या आहेत त्या घालायच्या. जास्त डार्क रंगावर परतायचं नाही, लगेचच आता आपण त्याच्यामध्ये आपण बनवून घेतलेले सगळे सॉस घालायचे. एखाद मिनटं सॉस आपला परतून घ्यायचा त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये कॉर्नफ्लोअरची स्लरी घालायची. लक्षात ठेवा, ही आता लसूण फुल गॅसवर तळायचा, त्याच्यानंतर गॅस कमी करूनच आपल्याला त्याच्यामध्ये सॉस आणि कॉर्नफ्लोअरचं मिश्रण टाकायचं. आता अशा पद्धतीने आपलं टाकून घेतलेलं आहे, एकदा हलवून घ्यायचं, गरजेप्रमाणे पाणी टाकून घ्यायचं आणि आता आपल्याला हे मीडियम गॅसवरती 5 मिनटं शिजून घ्यायचं. आता मार्केटसारखा रंग येण्यासाठी थोडासा फूड कलर टाकलेला आहे, तुम्हाला गरज असल्यास टाका, नाही टाकला तरी चालेल. थोडंसं मीठ टाकलं, मीठ कमीच टाका कारण सोया सॉसमध्ये ऑलरेडी मीठ असतं. आणि वरून थोडंसं लाल तिखट घातलं. आता हे चांगलं हलवून घ्यायचं आणि 5 मिनटं आपल्याला छान उकळी काढून घ्यायची. सुरुवातीला जर तुम्हाला असं वाटत असेल की हे मिश्रण एकदमच पातळसर आहे, जसा गाड्यावर भेटतो तसा सॉस नाही आहे, पण थंड झाल्याच्यानंतर तो घट्ट होईल. आता यातला बाकीचा सॉस मी काढून घेतला आणि एका प्लेटपुरती चटणी त्याच्यामध्ये ठेवली आणि त्याच्यामध्ये आपले एक प्लेट मन्चुरिअन टाकून घेतले. आता ही प्लेट 30 रुपयाला आहे, तुम्ही बघा आपण 30 रुपयामध्ये किती मन्चुरिअन बनवून तयार करू शकतो. आता त्यांच्याप्रमाणेच वरून थोडासा कोबी टाकला, आपले मन्चुरिअन बनवून तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचं आणि आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जायचं.